राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Maharashtra विशेष जनसुरक्षा कायदा 2024 रद्द करण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये आंदोलन. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा 2024 रद्द करण्यासाठी 3 ऑगस्ट 2025 रोजी पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत सकाळी 11 ते 3 व दुपारी 3 वाजेपर्यंत भव्य लाँग मार्च आयोजित करण्यात आला होता. हा कायदा लोकशाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम 19 आणि वैयक्तिक स्वातंत्र्य कलम 21 याचे उल्लंघन करणारा आहे. सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि आंदोलकांना लक्ष्य करणाऱ्या या दमनकारी कायद्याविरोधात संयुक्त मंच, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि विविध सामाजिक संघटना एकत्र आल्या होत्या.
पक्षाची संपत्ती, संसदेची संपत्ती, दुसरी पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांची संपत्ती जप्त करण्याचा अधिकार सरकारने या बेकायदा कायद्यातून ठेवलेला आहे. या ठिकाणी मी फक्त एवढंच म्हणतो की